सध्या देशभरात कुंभमेळ्याची जोरदार चर्चा आहे. यंदाचा हा महाकुंभ तेरा जानेवारी म्हणजे सोमवारपासून सुरू झाला आहे. या महाकुंभात देशभरातील कोट्यावधी भाविक सहभागी झाले आहेत. वस्तुतः कुंभमेळ्याचं खरं आकर्षण जर कोणतं असेल तर ते म्हणजे naga sadhu आणि त्यांचं शाही स्नान. त्यातच आता एक तीन साडेतीन वर्षाचं एक बालक सर्वांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. हे बालक इतकं गोंडस आहे की ते आपल्या हालचालींनी, बोबड्या बोलांनी आणि आपल्या हुशारीने सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. या निरागस गोंडस बाळाला एका दाम्पत्याने सोडून दिलं होतं, पण त्यानंतर साधूंनी त्याचा सांभाळ केला आणि त्याच्यावर उत्तम संस्कार देखील केले. विशेष बाब म्हणजे आता हे बालक संत पदाला पोचलंय. पण एवढ्या लहान वयात हे बाळ संत झालेलं पाहून लोक आश्चर्यचकित होत आहेत. मात्र कोण आहे हे बालक आणि त्याला त्याच्या आईवडिलांनी का बरं सोडलं असेल? अवघं साडेतीन वर्ष वय असलेलं हे बालक संत पदापर्यंत कसं पोचलं, त्याची ही स्टोरी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर कुंभमेळ्यात सहभागी झालेल्या या चिमुरड्याचं नाव Shravan Puri आहे. त्याचं वय हे अवघे साडेतीन वर्ष आहे. तो जुना आखाड्यात साधूंसोबत राहतो. त्याचा जन्म हरियाणातील फतेहाबाद जिल्ह्यातील धारसूल भागात झाला. त्याच्या पालकांनी त्याला दोन हजार एकवीसमध्ये डेराबाबा श्यामपुरीजी महाराजांच्या आश्रमात दान केलं होतं. तेव्हा हे बाळ केवळ तीन महिन्यांचं होतं. खरं तर इतक्या कमी वयाच्या बाळाला आपल्या आईच्या मायेची ऊब मिळणं आवश्यक असतं. पण मग त्याच्या आईवडिलांनी त्याला आश्रमात का बरं सोडलं असेल? तर यामागं एका अनोख्या इच्छेची कहाणी लपलेली आहे. असं म्हटलं जातं की श्रवणपुरीच्या पालकांनी एक नवस केला होता. तो पूर्ण झाल्याने या दाम्पत्याने त्याला आश्रमात साधूंकडे सोपवलं. तेव्हापासून आश्रमात असणाऱ्या साधूंनी त्याची काळजी घेतली आहे आणि त्याच्यावर चांगले संस्कार देखील केले आहेत. त्यामुळे Shravan Puri हा आता जुन्या आखाड्यात साधूसोबतच राहतो. इथल्या सर्व धार्मिक कार्यक्रमात म्हणजेच पूजा, भजन आणि आरतीमध्ये शांत बसून राहतो. अनुष्ठानात भाग घेतो. शिवाय आपल्या बोबड्या बोलामध्ये तो श्लोक आणि मंत्रही म्हणत असतो. खरं तर Shravan Puri आता तिथल्या वातावरणात पूर्ण एकरूप झाला आहे. त्यामुळे त्याला आपल्या आईवडिलांची आठवण देखील येत नाही. साधारणतः लहान मुलं ही चॉकलेट खाण्याचा हट्ट करतात, मात्र Shravan Puri हा फळ खातो. आता जुन्या आखाड्याने या चिमुरड्याला संतपदाचा दर्जा बहाल केला आहे. त्याचं कारण म्हणजे श्रवणपुरीची लक्षणं सगळी साधूंसारखी आहेत. त्याच्याकडं फक्त एकच मुलासारखा गुण आहे, तो म्हणजे खेळण्यावरील प्रेम. तो आपल्या इतर गुरुभावांसोबत खेळत असतो असं सांगितलं जातं. तिथले साधू सांगतात की श्रावणपुरीला आध्यात्मिक शिक्षणासोबतच आधुनिक शिक्षणही दिलं जात आहे. त्यासाठी त्याला एका खाजगी शाळेत दाखल करण्यात आलंय. मात्र असा असूनही Shravan Puri आपला बहुतेक वेळ आश्रमातील साधूंसोबतच घालवतो. अष्टकौशल महंत संतपुरी महाराज म्हणाले की श्रावणपुरीला आश्रमात सोडल्यानंतर संतांनी त्याची काळजी घेण्याची जबाबदारी स्वतःवर घेतली. श्रवणपुरीचे पालक आणि गुरुभाई असलेले महंत कुंदनपुरी गेल्या तीन वर्षांपासून त्याची काळजी घेत आहेत. त्याला काय हवंय काय नकोय या सगळ्या गोष्टी पाहत आहेत. जुन्या आखाड्याचे महंत कुंदनपुरी म्हणतात की देव स्वतः मुलामध्ये राहतो.
जेव्हा एक निष्पाप मूल संताचं रूप धारण करतं तेव्हा ते मुलासाठी आणि जगासाठी देखील फायदेशीर असतं. या मुलामध्ये संतासारखी चमत्कारिक शक्ती आहे. त्याची दैनंदिन दिनचर्या आणि त्याच्या वागण्यावरून असं दिसून येतं की तो मागच्या जन्मात एक महान आध्यात्मिक व्यक्ती होता. खरं तर महाकुंभातील जुन्या आखाड्याची छावणी हटयोगी आणि नागा साधूंसाठी प्रसिद्ध आहे, पण Shravan Puri ने या छावणीला एक नवीन ओळख दिली आहे. या छोट्या संतांना पाहून इथं येणारे भक्त केवळ प्रेरित होत नाहीत, तर त्याची निरागसता आणि एवढ्या लहान वयात संत म्हणून मान्यता मिळाल्याचं पाहून अनेक जण आश्चर्यचकित होत आहेत. एकूणच Shravan Puri ची कथा ही भारतीय आध्यात्मिक परंपरेतील एक अद्वितीय उदाहरण आहे. खरं तर Shravan Puri चं हे उदाहरण अध्यात्म हे वयावर अवलंबून नसतं हा संदेश देतं. त्यामुळे त्याची निरागसता, संतत्व आणि असाधारण गुण यामुळे यंदाच्या महाकुंभात हे बालक आकर्षणाचा आणि चर्चेचा विषय ठरला आहे. तर ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.